नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC NEWS मध्ये आपलं स्वागत. खरं तर काय दोन तीन दिवसापूर्वी पुण्यामध्ये एक ट्रक रस्त्यावरती खड्ड्यामध्ये गेला. तो खड्डा कसा पडला, प्रशासनाने तिथे काय केलं होतं, काम कसं केलं होतं, याच्या संदर्भामध्ये अजून कसल्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाही. परंतु रस्ते आणि रस्त्याचे खड्डे आणि प्रशासनाचा ढिसाळ कारभार असा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. त्याच्यावरती आपण चर्चा करण्यासाठी आता आपल्या सोबत आहेत संतोष आंबेकर साहेब आपल्या सोबत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
खरं तर पुण्यामध्ये तुम्ही काल परवा पुण्यामध्ये होता असं आम्हाला समजलं.
हो.
पुण्यामध्ये जो खड्डा पडला आणि त्या खड्ड्यामध्ये ट्रक गेला, त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं आणि प्रशासनाच्या बद्दल आपली काय भावना आहे?
मुळामध्ये आज हे फक्त महाराष्ट्र किंवा पुण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाने जे कॉन्ट्रॅक्टर राज आणण्याचा प्रयत्न केलाय सरकारने, कसलंही धोरण न आखता किंवा कसलंही नियोजन न करता केवळ दिखाव्यासाठी आहे की आणखीन कोणत्या गोष्टीसाठी आहे, सरकार वारंवार कॉन्ट्रॅक्ट वाटत सुटलंय आणि त्याची परिणती म्हणजे हा जो अपघा अपघा टँकर टँकरचा जो अपघात झालाय त्याला आपण त्या दृष्टिकोनातून बघू शकतो की कॉन्ट्रॅक्टरने नेमकं काय काम केलं. आज अख्खा ट्रक त्या खड्ड्यामध्ये जातो आणि प्रशासन ठप्पपणे ते निर्लज्जपणे ते बघत असतो. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा जर जेव्हा विचार केला जातो तेव्हा नेमकं काय केलं ह्यांनी इतक्या दिवसामध्ये, जे इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाने जे काही आज आधुनिकीकरणाच्या नावाने किंवा नवीन कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी आम्ही स्वीकारल्या आहेत आणि त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आम्ही आता रोड रस्ते बनवतो आहोत, असे गडकरी साहेब पण बोलतात, मोदी साहेब बोलतात किंवा छोटे मोठे सगळे नेते सांगत असतात की आम्ही अमुक टेक्नॉलॉजी घेतली, तमुक टेक्नॉलॉजी घेतली, पण ही टेक्नॉलॉजी नेमकी काय आहे आणि कशी आहे त्याचा जो प्रत्यय आपल्याला येतोय ते आज आपल्या या पावसाने म्हणजे पूर्ण भारत भारतभर एक म्हणतात ना बुरखा फाडलाय की हे जे रोड रस्ते बनवले गेले आहेत त्याच्यामध्ये नेमकं ह्यांनी केलं काय आहे. हा निव्वळ भ्रष्टाचार आहे. भ्रष्टाचाराच्या पलीकडे ह्यांनी काही केलं नाहीये. दिखाव्यासाठी काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याचा प्रयत्न चाललाय यांचा, परंतु जास्तीत जास्त आपल्या मर्जीतले कॉन्ट्रॅक्टर आपल्याला कसे नेमता येतील आणि त्यांच्या माध्यमातून काही आपल्याला अर्थव्यवहार करता येईल का, तर आता हे ह्या सगळ्या शंका आणि कुशंका सर्वसामान्य नागरिकांमध्येही आपल्याला दिसत दिसत आहेत. त्याच्या मागे ह्यांनी जे काम केलंय या कामात कामाचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आज आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसतोय.
ट्रक खाली
अ,
ट्रक
विषय फक्त पुण्याचाच नाहीये, जर समजा इतर ठिकाणी जरी पाहिलं म्हणजे नाशिक हायवे असेल, सोलापूर हायवे असेल, कोल्हापूर हायवे असेल, या ठिकाणी जरी पाहिलं तरी रस्त्या रस्त्याला टोल नाके भरमसाठ लावून ठेवलेले आहेत, टोल टोल लावून ठेवलेले आहेत. परंतु ज्या प्रमाणामध्ये टोल घेतात त्या प्रमाणामध्ये रस्त्याचं कामकाज होत नाही किंवा त्याची देखभाल होत नाही. याच्या संदर्भामध्ये आपल्याला काय वाटतं? आणि टोलच्या संदर्भामध्ये महत्वाचा विषय म्हणजे काही काही ठिकाणी तर टोल बेकायदेशीर आहेत असंच म्हणावं लागेल, कारण साठ किलोमीटरच्या रेंजच्या आतमध्ये टोल नाका करू शकत नाही तिथे केले, तर आपण काय सांगणार?
खरं सत्तेच्या सत्तेमध्ये येण्या अगोदर गडकरी साहेब, जे नितीन गडकरी साहेब आहेत, त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली होती की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये टोल रद्द करू. आणि त्यावेळेस त्यांनी स्वतः तसा आरोप केला होता की हे टोल वगैरे सगळे जे आहेत हा झोलचा प्रकार आहे, हा फक्त लोकांना लुटण्याचा प्रकार आहे. म्हणजे रोड रस्ते बांधणं हे सरकारचं काम असताना ते एखाद्या प्रायव्हेट कंपनीला देणं आणि ते त्याची ती जी काही म्हणजे जे काही खर्च झालाय तो वसूल करण्याची त्यांना अमर्याद अमर्याद ताकद देणं किंवा अधिकार देणं, आणि त्यातून जो काही विषय आज आपल्या समोर येतोय की कोणतेही रस्ते आज महाराष्ट्रात कोणतेही रस्ते तितकेसे गुणवत्तापूर्ण नाही आहेत, ना त्याला क्वालिटी आहे, ना त्या रस्त्यांना पुढे आयुष्य आहे. म्हणजे किती वर्ष हे रस्ते टिकतील. आज आम्ही पुण्यावरून येताना एक नवीन टोल बघितला, मागे होता तो पुढे आणला आणि तो तिथे आणला जेव्हा त्या रोडचं थोडंफार काहीतरी त्यांनी मेंटेनन्स केलं होतं किंवा नवीन काहीतरी त्यांनी एक छोटासा रोड बांधला होता, तर तो मागचा टोल काढून त्यांनी तो पुढे आणला. म्हणजे पुढे आणखीन कित्येक वर्ष तिथून तो टोल वसूल केला जाईल जे काही मेंटेन केलं आहे तसं. म्हणजे रोड मेंटेन करण्याचं कामही लोकांच्या पैशातून होणार आहे आणि ते मेंटेन करण्यासाठी आपल्याला अव्वाच्या सव्वा पैसा द्यावा लागतोय आणि त्यातूनही जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटत नाहीयेत, जे प्रश्न आहेत तसेच आहेत. रोडची अवस्था आजही महाराष्ट्रामध्ये म्हणजे थोडासा पाऊस पडला की रोड तुमचे खड्डेमय होतात आणि लोक मस्करीत म्हणतात किंवा लोक टीकात्मक बोलतात की रस्त्यात रोड आहेत की रोडमध्ये रस्ते आहेत. म्हणजे इतक्या भयानक परिस्थितीमध्ये लोकांच्या जीवनाशी खेळण्याचं काम हे सरकार यांच्या काही थोड्याशा फायद्यासाठी करत आहे.
बरोबर.
आणि आज महाराष्ट्रातले सगळे रस्ते ज्या पद्धतीने बांधले गेलेले आहेत आणि ज्या वेगात बांधले गेलेले आहेत त्याच वेगात ते तुटतही आहेत, हेही तितकंच सत्य आहे.
काही दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामधल्या स्थानिक आमदारांना पत्रकार पत्रकारांकडून प्रश्न विचारण्यात आला की जे गाव गाव पातळीवरती जे पण रस्त्यांची कामं होतात ते जर निकृष्ट दर्जाचे झाले कामं झाली तर त्याचा तुम्ही त्याची जबाबदारी घेणार का? तर आमदारांनी सांगितलं की ते काम करत असताना त्या कामावरती लक्ष देण्याचं काम नागरिकांचं आणि ग्रामपंचायत सदस्यांचं आहे.
हं.
तर याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं की खरंच ग्रा ग्रामपंचायत किंवा सदस्य यांनी त्या तिथपर्यंत लक्ष दिल्यानं अ, प्रश्नांना किंवा त्यांच्या याला अ, दखल घेतली जाते का?
कसं आहे काय झालंय की गेल्या दहा वर्षामध्ये ते आपल्या मराठीत एक म्हण आहे, "नाचता येईना अंगण वाकडे." सरकार चालवता येईना, जनता दोषी आहे. म्हणजे आज काय आहे की भ्रष्टाचार कोण कोणीतरी करायचा आणि त्याचा त्याचा दोष या खापर हा सरसकट जनतेवर अ, फोडून टाकायचा आणि आपण मोकळं व्हायचं. म्हणजे ना याची चौकशी होत, ना ह्या स- म्हणजे काही जण काही नेते तर असे आहेत की ते कोणतीही चौकशी न करता सरळ क्लीन चिट देऊन देतात. आता ही जी संस्कृती नव्याने या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला प- भेटते, त्याच्या मागे कारण हेच आहे की ह्यांना कोणत्याही प्रकारची जबाबदारी घ्यायची नाहीये. आज एखादं उद्घाटन करायचं असेल तर जेवढा र- रस्त्याला ख- खर्च झाला नसेल त्याच्यापेक्षा जास्त तर जाहिरातीवर खर्च होतो आणि त्याच्यापेक्षा जास्त तो तो इव्हेंटवर, त्याचं उद्घाटन करण्याच्या इव्हेंटवर. आणि तो जर रस्ता खराब झाला तर तो कोणा कोणावर तरी दोष टाकायचा. म्हणजे जसं रेल्वे ऍक्सिडेंट होतात तर मग म्हणणार की नाही अब्दुलमुळे झाला. हा, पाऊस जास्त आला तर म्हणणार की नाही पर्यावरणाचा प्रश्न नाहीये, पाऊस जास्त झालेला आहे, पावसामुळे शेती वा- वाहून गेलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही जबाबदार नाही आहोत. र- रस्ते तुटतायत तर रस्त्यासाठी आता जनता जबाबदार आहे. मग सरकार कशासाठी जबाबदार आहे? फक्त कॉन्ट्रॅक्ट वाटून त्यातून टक्केवारी खाण्यामध्ये जबाबदार आहे की तेवढीच जबाबदारी त्यांना जमते? तर हे प्रश्न आपल्याला आता नि- निर्माण झालेले आहेत. जनता रस्ता बांधत नाही. रस्ता बांधताना रस्ता बांधताना त्याची क्वालिटी चेक करण्याची जी काही जबाबदारी असते ही प्रशासनाची असते की आपला कॉन्ट्रॅक्टर नेमकं काय सामान वापरतोय. आता अ, अनेक ह्याच्यामध्ये रील्स असतील किंवा युट्यूब पासून या अनेक समाज माध्यमांवर व्हिडिओज दिसत आहेत की चादर अंतरली जाते, जी चादर नंतर आपल्याला घडी घालता येईल अशी रस्त्यांची चादर अंतरली जाते. वर डांबर आणि छोटे छोट्या खडी यांची एक चादर अंतरली जाते आणि खाली माती तसाच असतो. म्हणजे तो डांबर त्या मातीला पकडून ठेवेल किंवा खालचा खाल खाल खाली जे काही मटेरियल वापरलेलं आहे त्याला धरून ठेवण्याची क्षमता त्या डांबरात नसते. त्याच्यावर ते गोणी अंतरतात आणि गोणीवर ते डांब डांबरीकरण करतात. अशा प्रकारचं जर काम करत असतील तर ह्याच्यामध्ये संशय असा येतो की मग ह्या कामात जो काय बजेट बनला आहे, जे काही टेंडर निघालेलं आहे, त्या टेंडरमध्ये हे काम होतंय का? जर होत असतं तर कदाचित मला वाटत नाही की जर प्रामाणिकपणे जर माणूस काम करत असता तरी अशा प्रकारचे रिझल्ट आपल्याला आज बघायला मिळाले असते. लोकांच्या सुविधेसाठी रस्ते बनवले जातात, तर लोकांना लोकांना त्याचा फायदा होणार असतो तर लोक त्याची दुर्दशा करतील का?
बरोबर.
एक तर तुम्ही कामामध्ये कोणती क्वालिटी आजपर्यंत दिली नाहीये, हाच प्रश्न इथून एक मोठा प्रश्न इथे निर्माण होतोय की कसल्याही गुणवत्तेशिवाय तुम्ही काम करता आहात.
खरं तर आपण
कदाचित तुम्हाला त्यामधून स्वतःची सत्ता राखायची असेल किंवा सत्तेसाठी या खरेदी विक्रीसाठी जो पैसा लागतोय, आज जे काही जनता म्हणते की एकदम ओके आणि खोके वगैरे जो काही प्रकार आहे, त्या त्या खोक्यांसाठी जर तो पैसा लागत असेल आणि तो पैसा आपल्याला कुठून तरी जमा करण्यासाठी जर हे असलं काही काम करायचं असेल तर सरकारने जी स्वतःची जबाबदारी आहे ती स्वीकारायला हवी. जर तुम्हाला उद्घाटन करण्याची घाई असते तर तुम्हाला त्या रस्त्याची पूर्ण जबाबदारी घेणं हे तुमचं कर्तव्य आहे, जनतेचं कर्तव्य नाही. जनता आपला टॅक्स भरत असेल त्या टॅक्सचा पैसा तुम्ही कशा पद्धतीने वापरताय याच्यासाठी तुम्ही उत्तरदायी आहात. जनता तुमच्या प्रश्नांना उत्तरदायी नाहीये. आणि जनतेवर खापर फोडणं म्हणजे हा मूर्खपणाचा महाकळस आहे. हे असले बेजबाबदार सरकार हे कधीच कोणाच्या हिताचं काम करू शकत नाही. मग अशा सरकारला घालवणं हे जनतेचं कर्तव्य आहे. आज जनतेवर जर खापर सोड फोडत असतील तर जनतेने हे विचार जनतेने पण विचार केला पाहिजे की आपण ज्यांना निवडून दिलेलं आहे ते आपले नोकर आहेत की मालक आहेत. तर या सगळ्या प्रश्नांचा जो आज जनतेवर जे काही खापर फोडण्याचा प्रकार आहे तो सगळ्या सगळ्या क्षेत्रामध्ये चालू आहे. आज जे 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 काही प्रयोग केले जात आहेत, मग रस्त्यांचे असतील या रेल्वेचे असतील, रेल्वेमध्येही जनतेने न मागता त्यांनी एसी लोकल सोडली. एक एसी लोकलमुळे टाइम टेबल सगळ्याच रेल्वेचं टाइम टेबल विस्कळीत झालं आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त ऍक्सिडेंट व्हायला लागले आहेत. दुसरं असं आहे की आता सरकारने सरकारी भरती बंद केल्यामुळे सगळीकडेच म्हणजे सरकारी कार्यालयांमध्ये माणसांची कमी आहे, कामगारांची कमी आहे आणि जे आहेत कामगार त्यांच्याकडनं काम करून घेणं, त्यांना अतिरिक्त पैसा दे देऊन त्यांच्याकडनं अतिरिक्त काम करून घे घेणं ही जी काही नवीन पॉलिसी, भांडवलदारांची पॉलिसी सरकार राबवत आहे, त्या सगळ्याचा त्या सगळ्यांमुळे आज जे काय होत आहे हे त्याचा परिपाक आहे. मुळामध्ये जनता जेव्हा अडाणी असते तेव्हा सत्ताधारी हे शहाणे बनतात. राजकीय पक्ष ही व्यवस्था आहे, ते काही देश किंवा तुमचं संविधान नाहीये. राजकीय पक्षांवर नियंत्रण ठेवण्याचं काम जन जनतेचं होतं, पण आता दुर्दैवाने असं म्हणावं लागेल की प्रत्येक जनता असेल या इकडे या देशातली ना, नागरिक असेल, या देशाचा प्रत्येक नागरिक हा कोणत्या ना कोणत्या पक्षात विभागला गेल्यामुळे पक्ष सत्तेमध्ये आल्यावर तो त्याचं फक्त आपण समर्थन करणं आणि ते आंधळेपणाने करणं ही जी काही चूक जनते जनतेकडनं होत आहे त्याच्यामुळे सरकारवरचं जे नियंत्रण होतं हळूहळू ते कमी होत गेलेलं आहे. सरकार आज नागरिकांना नियंत्रित करते. जिथे कोणत्याही म्हणजे जगातल्या जेवढ्या प्रगत लोकशाही आहेत, जर ते तिकडे आपण एक नजर टाकली तर आपल्याला दिसून येईल की तिकडची जनता ही फार प्रगल्भ आहे आणि ती सरकारवर नियंत्रण ठेवते. परंतु त्याच्या विरुद्ध उलट आपल्या इकडे आहे. आपल्या इकडे पक्ष हे मोठे आहेत आणि पक्षाची विचारधारा ही देशाच्या विचारधारेपेक्षा मोठी असते. देशाची जी पॉलिसी आहे त्याच्यापेक्षाही पक्षांची पॉलिसी खूप मोठ्या पद्धतीने आपण स्वीकारत आहोत आणि त्याचे जे काही परिणाम होणे व्हायचे होते ते आज आपल्याला खरं दिसायला लागलेले आहेत. दोन हजार चौदा पासून ज्या पद्धतीने पक्षप्रेम वाढलंय, व्यक्तिप्रेम वाढलंय, त्या व्यक्तिप्रेमातून आज अनेक गुन्हे घडायला लागलेत. इकडची व्यवस्था फार कोल कोलमडलेली आहे, कायदा सुव्यवस्था कोलमडलेली आहे, प्रशासन प्रशासकीय व्यवस्था कोलमडलेली आहे. आज भरती होत नाहीये. भरती नसल्यामुळे शॉर्ट लेबर्स यामुळे कामामध्ये ती गुणवत्ता देता येत नाहीये. आणि दुसरं असं आहे की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये जेवढा खर्च आहे त्याच्यापेक्षा दामदुप्पट खर्च करून सुद्धा आज आपल्याला गुणवत्ता मिळत नाहीये. तर ह्याच्या ह्याच्याबाबत आपल्याला विचार करावा लागेल की हे कॉन्ट्रॅक्ट पद्धत नेमकी कशा पद्धतीने काढली जाते, टेंडरिंग कसं काढलं जातंय, की आपल्या जवळच्या माणसाला किंवा ज्याला माहिती नाहीये. आज मी खूप ठिकाणी मी बघितलं, काही कामगारांशी पण मी खूप ठिकाणी बोललो, तर त्या कामगारांना ह्या क्षेत्रातलं काही माहित नव्हतं. हे मायग्रंट कामगार आहेत, हे इतर प्रांतातून गरीब आणि असुशिक्षित म्हणजे शिक्षित नसलेले कामगार आहेत, अडाणी कामगार आहेत, अशांना कमी कमी दामामध्ये किंवा कमी लेबर कॉस्टमध्ये त्यांना इकडे आणलं जातं किंवा त्यांच्यासाठी काही कॉन्ट्रॅक्टर ठेवले आहेत की जे सप्लाय करतात, लेबर सप्लाय करणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना सरळ कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं की तुम्हा आम्हाला एवढी लेबर लागणार आहे आणि तुम्ही इतके लेबर आम्हाला पुरवा. आणि त्या पुरवण्याच्या त्या ह्याच्यामध्ये त्या लेबरला जे मिनिमम मिळालं पाहिजे की आपल्या घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांसाठी जे कायदे केले होते त्याच्या मिनिमम वेजेस पासून त्याच्या बंधनापर्यंत आणि त्या सुट्टीपर्यंत म्हणजे त्यांच्या हिताचे जे जे काही निर्णय होते आज त्या सरकारने ते मोडीत काढलेत. आणि त्याच्यामुळे काय झालंय की भांडवलदार हा फक्त स्वतःच्या फायद्यासाठी विचार करणारा असतो, तो कधी देशाचा विचार करत नाही, तो फक्त त्याच्या गल्ल्याचा विचार करतो. नफा आणि तोटा या तत्वावरच तो आपला स्वतःचा पूर्ण धंदा त्याने उभा केलेला असतो. त्याला सरकारला किती फायदा होतो, जनतेला किती फायदा होतो, त्याच्यापेक्षा जास्त त्याला स्वतःला किती फायदा होतो आणि तो फायदा होण्यासाठी जिथे जिथे आपल्याला कॉस्ट कटिंग करता येईल तो त्या पद्धतीने कॉस्ट कटिंग करत असतो. मग आणि त्याच्यानंतर टक्केवारीचा जो हिशोब आहे, काम देण्यासाठी आणि घेण्यासाठी जी काही टक्केवारी द्यावी लागते त्याच्यामध्ये पण त्या कामासाठी लागणारा जो खर्च असतो तो खर्च कमी कमी होत जातो आणि कमी खर्चामध्ये ते काम तुम्हाला करावं लागतं. मग अशा वेळेला हे काय करतात की एखादा प्रोजेक्ट अनेक वर्ष ते ढकलत पुढे ढकलत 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 ते कॉस्ट वाढवत वाढवत जेवढं जास्त वाढत जाईल तेवढं ते स्वतःची रिकव्हरी आणि स्वतःचा फायदा जास्तीत जास्त होईल ह्या इकडेच त्यांचा कल असतो. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आज जनतेने खरं तर प्रश्न विचारायला हवेत. आज बंड करावा करायला लागेल, कारण या रस्त्यांमधून आज जवळजवळ सतरा अठरा वर्ष झाली आमचा कोकण कोकणचा रस्ता बनत नाहीये. हा समृद्धी महामार्ग बनला आणि कसा बनला त्याच्यानंतर त्या त्याच्यामध्ये काय काय घोटाळे आहेत किंवा काय हा नंतरचा वादाचा प्रश्न असेल, परंतु आज समृद्धी महामार्ग इतक्या जलद गतीने बनलाय, परंतु कोकणाचा अजून रस्ता बनत नाहीये. न बनण्यामागेही कारण आहे, अनेक कॉन्ट्रॅक्टर आले पळून गेले, त्या रस्त्याचा जे काही त्यांचं टेंडर भरलं होतं, जी काही रक्कम होती ती रक्कम वाढत गेली, त्यांचे बिल वाढत गेलेत, ते पुरत नाहीत किंवा मग सरकारकडे पैसाही नसतो. मग एखाद्या वेळेला समृद्धी महामार्गाचा एखादा विषय इतक्या जलद गतीने केलाय, आज तिकडेही त्याच पद्धतीचे प्रश्न निर्माण, गुणवत्तेचे प्रश्न निर्माण व्हायला लागलेले आहेत. म्हणजे तिथेही काही सरळ सरळ काही सोपी गोष्ट झालेली नाहीये. तिथेही तोच प्रकार झालेला आहे की तिथल्याही याच्यामध्ये आपल्याला
हॅलो, बोला बोला, ऐकतोय.
हा तिथेही आपल्याला दिसेल की आज तिकडेही मोठे खड्डे पडतायत आणि खड्डे पडतायत की ज्या खड्ड्यांमधून तुम्ही भुयारी मार्ग काढून इतर देशात पण तुम्हाला जाण्यासाठी काही मार्ग बनवला की नाही बनवला की असा प्रश्न तुम्हाला आता पडायला लागेल. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी खरं तर प्रशासनाच्या नियंत्रणामध्ये असल्या पाहिजेत.
खरं तर आंबेकर साहेब, खरं तर विषय काय माहिती आहे का की एक देश एक निवडणूक करण्याच्या संदर्भामध्ये सरकार प्रस्ताव टाकते की इलेक्शनचा खर्च कमी व्हावा म्हणून, आणि इकडं दर दरवर्षी त्याच एकाच एकाच रस्त्याचं दरवर्षी नवनव्याने प्र, प्रकारे काम करावं लागतं.
हम्म.
मग हा खर्च कमी याच्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
बघा, एक एक खट्टा मिठ्ठा पिक्चर मध्ये एक म्हणजे विनोदी तो पिक्चर आहे आणि त्या विनोदी पिक्चर मध्ये ह्याच रस्त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचा एक तो आयुष्य दाखवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा एक विनोदी डायलॉग आहे की एकच रस्ता बनवत बनवत काही कॉन्ट्रॅक्टर आपलं आयुष्य जगत असतात. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचं घर चालवण्यासाठी हे कॉन्ट्रॅक्ट दिले जातात की हे प्रोजेक्ट काढले जातात की हे प्रकल्प आणले जातात का, असा प्रश्न आपल्याला आता पडायला लागेल. कॉन्ट्रॅक्टर किती खर्च करतोय त्यापेक्षा सरकार त्यावर किती नियंत्रण करतंय आणि गुणवत्तेचं ते परीक्षण होतंय का आणि ते होत असेल तर प्रामाणिकपणे होतंय का, तर हे प्रश्न हे प्रशासनाचे आहेत आणि प्रशासन याबाबत उदासीन आहे, याबाबत आपल्याला काही दुमत नाहीये. सरकार केवळ प्रकल्प काढून स्वतःची जाहिरात करण्यामध्ये मशगूल आहे, पण लोकांना त्या, त्याचा फायदा होतोय का किंवा नाही, त्याचं नियोजन, त्याचं भविष्यातलं नियोजन काय असेल किंवा भविष्यातले त्याचे फायदे काय असतील किंवा दूरदृष्टी जी म्हणतो आपण एखाद्या प्रकल्प करताना एक दूरदृष्टी असते की आपण दहा वीस पंचवीस वर्षाचा विचार करून त्या गोष्टी करत असतो. पण आताच्या सरकारमध्ये असं काही दिसत नाही. त्यांना असं वाटतं की मला आता सत्ता परत मिळवायची आहे म्हणून मला काहीतरी दाखवायचं आहे, म्हणून दाखवण्यासाठी काम करून त्यांनी अख्खा महाराष्ट्र उखडून टाकलेला आहे. आज हा लाखो झाडं तोडलेली आहेत, पर्यावरणाची हानी करून सोडलेली आहे आणि सगळीकडे बघावं तर कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत. त्याच्यामुळे अनेक आजार आपल्याला निर्माण व्हायला लागलेले आहेत. एक नवीन नवीन प्रश्न, एक प्रश्न सोडवण्यासाठी या सरकारने अनेक प्रश्न असे निर्माण केले की तुमच्या आमच्या जगण्यावर एक प्रश्न प्रश्नचिन्ह निर्माण. एक कॉन्ट्रॅक्टरचं भलं करण्यासाठी सरकार आहे असा आमचा थेट आता एक मन म्हणजे आमचा एकदा तो मुद्दाच झाला आहे की हे सरकार फक्त कॉन्ट्रॅक्टरचं पोट भरण्यासाठी आहे.
तर आंबेकर साहेब, आपण या ठिकाणी आलात, केबीसी न्यूजच्या माध्यमातून आपण आपले विचार मांडले, त्याबद्दल आम्ही केबीसी न्यूजच्या माध्यमातून आपले आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.